परभणीमध्ये न्यायालयीन कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी या कायद्याच्या विद्यार्थ्याचा मृत्यू झाला होता. त्या संदर्भात आपल्या मुलाला न्याय मिळावा म्हणून सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईनं हायकोर्टात याचिका दाखल केली होती. महत्त्वाचं म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट prakash ambedkar हेही हे केस लढत होते. त्यांनी हायकोर्टात सोमनाथ सूर्यवंशीची बाजू सुद्धा मांडली होती. तर सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू पोलिसांनी केलेल्या मारहाणीमुळेच झालाय आणि यामुळे याला पोलीसच जबाबदार असल्याच्या पुराव्यातून सिद्ध झालं होतं. यामुळे मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठानं पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले होते. पण या सगळ्यांविरोधात राज्य सरकारनं सुप्रीम कोर्टात धाव घेतली होती. मात्र आता सुप्रीम कोर्टानं राज्याची याचिका फेटाळून लावत हायकोर्टाचा निकाल कायम ठेवलाय. त्यामुळे सोमनाथ सूर्यवंशी, त्याच्या कुटुंबियांना आणि प्रकाश आंबेडकरांना या लढ्याला मोठं यश मिळाल्याचं चर्चा आहे. तर या सगळ्यानंतर प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं की सुप्रीम कोर्टानं हायकोर्टाचा निकाल कायम ठेवलाय, राज्याचं अपील फेटाळून लावलंय. हा झटकण्याचा सरकारचा प्रयत्न आम्ही कोर्टाच्या निदर्शनास आणून दिला होता. तसंच कोम्बिंग ऑपरेशनची नोंद कोर्टानं घेतली आहे. आता एस आय टी किंवा मग तपास अधिकारी यापैकी कोणाच्या मार्फत तपास करायचा याचा निर्णय सरकार घेईल, असं प्रकाश आंबेडकर यांनी स्पष्ट म्हटलं होतं. तर या प्रकरणी वीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विधानसभेत सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूचं नेमकं कारण काय याची माहिती दिली होती. तुरुंगात सोमनाथ सूर्यवंशीला पोलिसांनी मारहाण केल्यानं त्याचा मृत्यू झाला का, याला उत्तर देताना फडणवीस यांनी दोन वेळा नाही असं उत्तर दिलं होतं. त्यांनी पुढे असंही म्हटलं होतं की सोमनाथ सूर्यवंशी हे न्यायालयीन कोठडीत असतानाचे त्यांचे व्हिडिओ उपलब्ध आहेत. यात त्यांना कुठल्याही प्रकारे मारहाण झाल्याचं दिसत नाहीये. उलट त्यांच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये त्यांना श्वसनाचा आजार होता असा उल्लेख आहे. तसे आधीच त्यांच्या शरीरावर काही जखमा होत्या असं या वैद्यकीय अहवालात म्हटलंय. तर दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांच्या छातीत जळजळ होत असल्यानं त्यांना त्रास होत होता, त्यामुळे त्यांना जे जे रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. पण याच दरम्यान त्यांचा मृत्यू झाला असं फडणवीस यांनी स्पष्ट म्हटलं होतं. तर या घटनेनंतर सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांना वीस लाख रुपयांची नुकसान भरपाई देखील मुख्यमंत्री फडणवीस यांनी जाहीर केली होती. तसंच या मृत्यू प्रकरणाची न्यायालयीन चौकशीचे आदेश सुद्धा दिले होते. पण सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांनी आणि आंबेडकरी चळवळीतील काही नेत्यांनी या संदर्भात बरेच आरोप केले होते की सोमनाथ सूर्यवंशीला तुरुंगात पोलिसांनी बेदम मारहाण केल्यानं त्याचा मृत्यू झाला. त्यामुळे सोमनाथच्या आईनं सरकारनं जाहीर केलेली दहा लाखांची मदत नाकारली होती. तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात या प्रकरणावर माहिती सुद्धा दिली होती की जे जे रुग्णालयाच्या अहवालामध्ये सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू श्वसन संस्थेच्या गंभीर आजारामुळे झाला. त्यामुळे आता जे जे संबंधित डॉक्टरांनाही आरोपी करण्यासाठी प्रकाश आंबेडकर हे सोमनाथ सूर्यवंशीच्या न्यायासाठी अर्ज करणार असल्याचं स्पष्ट झालं. तर दहा डिसेंबर दोन हजार चोवीस ला परभणीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली होती. त्यानंतर आंबेडकरी संघटनांकडून परभणी आंदोलन करण्यात आलं होतं. त्यानंतर तिथे बंदची हाक सुद्धा पुकारण्यात आली होती. पण याबद्दल अचानक या सगळ्या वातावरणात हिंसक वळण मिळालं. त्यानंतर परभणीत पोलिसांनी वातावरण शांत करण्यासाठी बळाचा वापर केला होता. अश्रुधुरांचे नळकांडे, लाठीचार्ज हे सगळं करण्यात आलं होतं. आणि याच दरम्यान मूळचा लातूरचा असलेला पण पुण्यात शिक्षण घेण्यासाठी आलेला सोमनाथ सूर्यवंशी या आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्याला कोर्टात हजर केल्यानंतर न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती आणि त्यानंतर लगेचच दोन दिवसात कोठडीत सोमनाथचा मृत्यू झाला होता. तर या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं, तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.